Shri Sant Gajanan Maharaj English medium school, Ghatanji Pandhurna रोडवर शाळेची प्रशस्त अशी इमारत, बालकांसाठी सुसज्ज असे खेळाचे मैदान, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, आकर्षक वर्गखोल्या, परिपूर्ण अशी लॅबोरेटरी रूम, विविध प्रकारचे खेळ साहित्य आणि अनुभवी शिक्षक वर्ग.
शालेय अभ्यासक्रमाबरोबर आमचा भर असतो तो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, तर त्या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही जास्त भर देतो.
आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
या अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास इथे होतो आणि एक उत्तम नागरिक बनून विद्यार्थी इथून बाहेर पडतो.
नर्सरी ते वर्ग दहा पर्यंत प्रवेश सुरू आहे. संपर्क करा Sant Gajanan Maharaj English medium school, Pandhurna road, petrol पंपाजवळ, घाटंजी.
तीस वर्षीय शेतकऱ्याचा शेतातील विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील आमडी शेतशिवारातून समोर आली आहे. लखन शंकर उदार असं मृतक शेतकऱ्याचं नाव आहे. घाटंजी तालुक्यातील पंगडी येथे राहणारा लखन उदार हा सतरा जून मंगळवारला सकाळी दहा वाजताचे सुमारास घरातून निघून गेला व रात्री उशिरापर्यंत घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला. त्यावेळी लखनच्या शेतातील विहिरीत त्याचा मृतदेह आढळून आला. लखनने शेतातील विहिरीत उडी घेतली व पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला असल्याचं लखनच्या कुटुंबियांकडून पोलिसांना दिलेल्या जबानी रिपोर्टमधून सांगण्यात आलं आहे. घाटंजी पोलिसांनी सदर घटनेबाबत मर्ग नोंद करून पुढील तपास हा पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनात जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.